प्रहारकडून आरोप करण्यात आला की जात पडताळणी कार्यालयातील काही अधिकारी आणि कर्मचारी हे विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांची मागणी करत आहेत. तीन ऑगस्ट ही प्रवेश प्रक्रियेची अंतिम तारीख असून जात प्रमाणपत्र न दिल्यामुळे अनेक विद्यार्थी अडचणीत आले. या पैशाच्या मागणीचा निषेध करण्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी जात पडताळणी कार्यालय परिसरात भीक मागून अधिकाऱ्यांना पैसे द्या आणि प्रमाणपत्र मिळवा असा उपरोधिक संदेश देत प्रशासनाविरोधात आंदोलन छेडले. या आंदोलनामुळे जात पडताळणी कार्यालयासमोर मोठी गर्दी झाली असून प्रशासनाची गंभीर दखल घेण्याची मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे.
जात पडताळणी ऑफिसवाले जात पडताळणीचं सर्टिफिकेट द्यायला पैसे मागताय. एक दोन रुपये भीक द्या, भीक भगवान के नाम पर दे दे बाबा. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. भगवान के नाम पर दे दे बाबा, भगवान के नाम पर एक दो रुपये दे दे बाबा.
गाडी गाडी गाडी
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भगवान आपका भला करे. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. सर्टिफिकेटसाठी जातीचा दाखला काढण्यासाठी भीक मागत आहे, जातीचा दाखला. चला, जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. साहेब, कसं आहे माहिती का, जात पडताळणी ऑफिसवाले कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा कास्टची सर्टिफिकेट एस सी असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, कुणबीचे सर्टिफिकेट देताना पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार, लाख रुपये असा त्यांचा भाव ठरलेला आहे. तर त्या अनुषंगाने आज भीक मागून त्यांना हे देतो आणि व्यवस्थितरित्या ही भीक घ्या आणि व्यवस्थितरित्या कास्ट व्हॅलिडिटी लोकांचे सर्टिफिकेट द्या. वर्ष वर्षभर साहेब, वर्ष वर्षभर चाललंय साहेब. साहेब ऐका ना, लोक लोक वर्ष लोक वर्षभर वर्षभरापासून लोक, आता माझ्याजवळ दहा पंधरा उदाहरण आहेत. मोबाईल कुठे? दहा पंधरा उदाहरण आहेत तुम्हाला सांगतो साहेब. त्यांनी सर्टिफिकेट पाठवले, वर्ष वर्ष झालं त्यांचे सर्टिफिकेट मिळाले नाहीत. आज तुम्हाला इथं आहेत ब- भरपूर लोक आहेत जे मराठा कुणबी जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केलं त्याच्यासाठी देऊ, हे भेट देऊ साहेब, हे भीक देऊ साहेब.
हो भाऊ, खाली बसा.
ऐका की हे त्यांना देऊ आपण, हे त्यांना देऊ, आपण भेटू भेटू, हे भेटून भीक देऊ त्यांना.
या मागे या.
साहेब ऐका की, हे बघा, भीक भीक हे बघा, आम्ही इथं बसून भीक मागतो साहेब. ऐका ना, भेटू आपण. हा, हे जे पैसे आहेत त्यांना गोळा करून पैसे देऊ आपण.
त्यांना बोलू आपण.
पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या. जात पडताळणीचे पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या. जात पडताळणीवाले सर्टिफिकेट द्या, पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या. कदम पाटील सर्टिफिकेट द्या, पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या. जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या अं, नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची त्यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे तुडवून टाकतायत, अक्षरशः पायदळी तुडवतायत. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत का? तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एससी चे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत.
त्या एजंटामार्फत पन्नास हजार, साठ हजार, चाळीस हजार अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत ही कास्ट व्हॅलिडिटी जे विद्यार्थ्यांना महत्वाची आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत ते यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. दहा हजार सर्टिफिकेट दिले म्हणते साहेब, साहेबांना तुमच्या मार्फत विचारा दहा हजार सर्टिफिकेट कधी वितरित केले. प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा जी आर काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतणे असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का, सुनावणी लावतात. सुनावणीत हे तारखा देतात, वेळ जवळजवळ सहा महिने वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात. यांचा रेट ठरलेला आहे एजंटामार्फत. साहेबांनी म्हटले मी दहा कॅमेरे लावलेत. कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी की फक्त कोणी पक्षाचा कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊ नये याच्यासाठी कॅमेरे लावलेत. आजूबाजूला यांचे एजंट असतात, संडासमध्ये जाऊन बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात. या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून त्यांच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट, जात पडताळणी सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आता काय मागणी आणि ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
याची पुढची भूमिका शंभर टक्के आक्रमक आंदोलन प्रहारच्या माध्यमातून प्रहारच्या स्टाईलने आंदोलन करणार. आज भीक मागून आम्ही जे काही हे पैसे जमा केलेले आहेत त्यांच्या टेबलवर ठेवणार आहोत. त्यांना सांगणार आहोत की जे काही म्हणतायत, हे काही सर्टिफिकेट आहेत तुम्हाला दिसतायत, जे काही आज तुम्ही पैसे मागतायत हे आम्ही भीक मागून आणलेले आहेत, हे पैसे स्वीकारा आणि सगळ्यांना व्यवस्थितरित्या जातीचे दाखले द्या, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत. शंभर टक्के आता हा ही व्यक्ती आहे, हे बघा विचारा, हे करमाळ्याचा माणूस आहे.
करमाळा.
किती वर्ष किती दिवस झाले तुम्हाला?
हम्म, डिसेंबर महिन्यात दिली आहे मी.
हा,
अं, कुणबी मराठा आहे, कुणबी मराठा आहे.
कुणबी.
नाही, पैसे नाही मागितले, पण अं, तारखावर तारखा दिले. मी एकदा पूर्तता पण केली आहे. हो का, नऊ पाच ला पूर्तता पण केली आहे. नंतर काल मला मेला अजून आला किंवा कागदाची पूर्तता करा. भाऊसाहेब शिंदे, पाडळी, करमाळा.
आता काही लोक का सांगतात पैसे मागितले नाही म्हणून, कारण त्यांचं सर्टिफिकेट अडेल म्हणून सांगतात. माझ्याकडे पुरावे आहेत, मंत्री महोदयांचा फोन सुद्धा आलेला, यांनी घेतलेला नाही. आणि पैसे शेख म्हणून कोणतरी करमाळ्याचा एजंट आहे, तो पंच्याहत्तर हजार रुपयाला सर्टिफिकेट शेवटचं म्हणलेलं माझ्यावर रेकॉर्ड आहे. मी खोटं बोलत नाही, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, मी तुम्हाला सगळ्या मीडियावाल्यांना देतात. ह्यांचे शंभर टक्के कुठेतरी लागेबंदी आहेत, एजंट आहेत, त्यानुसार यांनी पैशाची मागणी करत आहेत, सर्टिफिकेट वितरित करत नाहीत. कारण काय वर्ष वर्षभर द्यायचं सांगा की मला सर्टिफिकेट. आणि ज्यांना शासनाचा जी आर आहे, शासनाचा जी आर काय म्हणतो की आपल्या नातेवाईकांनी एखाद्या जर व्हॅलिडिटी झालं असेल तर दुसऱ्याला व्हॅलिडिटी द्यायची गरज, म्हणजे दुसऱ्याला कागदपत्र द्यायचे, त्यांची सुनावणी का लावतात? त्याच्यानंतर पुरावे, मी तुम्हाला हे सुद्धा पुरावे देतो की एकाला सहा महिने लावले तर पैसे दिल्यावर एकाचं तीन दिवसात केलेले, हे सुद्धा माझ्याजवळ पुरावे आहेत. मी सगळे पुरावे तुम्हाला सादर करतो.
Okay okay okay.
Okay, चला.